Future Generali Health Insurance Company Limited नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय Chawadi news डॉट कॉम. मित्रांनो, आत्ता समोर तुम्ही जे पाहताय ते आहे पुरंदर तालुक्याचं तहसील कार्यालय, जे सासवड येथे आहे. सासवड येथील पुरंदर तहसील कार्यालयाची अवस्था तुम्ही आत्ता समोर बघताय. आता हे जे कार्यालय आहे या कार्यालयाच्या या बातमीमागचा हेतू, उद्देश काय आहे हे सुरुवातीलाच स्पष्ट करतो. हा जो चावडी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट आहे, या स्पेशल रिपोर्टचं कारण आहे उद्या याच पुरंदरच्या तहसील कार्यालयात जे सासवड येथे आहे या ठिकाणी बत्तीस हजार बोगस मतदारांची नोंदणी पुरंदर तालुक्यात झाल्याची तक्रार दाखल झाली निवडणूक आयोगाकडे आणि या संदर्भात पुरंदरच्या तहसीलदारांनी मतदारांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. आता उद्या या ठिकाणी, उद्या म्हणजे चार जानेवारी दोन हजार चोवीसला या ठिकाणी बत्तीस हजार बोगस मतदार सुनावणीसाठी उपस्थित राहणार आहे असं सांगितलं जातंय. एकंदरीत काय तर उद्या बत्तीस हजार मतदार ज्या ठिकाणी येणार आहेत त्या कार्यालयामध्ये प्रशासन खरंच सज्ज आहे का? तर तुम्ही जे समोर बघताय ते आहे पुरंदर तालुक्याच्या तहसील कार्यालयातलं शौचालय. आता हे जे शौचालय आहे याची अवस्था तुम्ही बघताच आहे, आजूबाजूला साचलेली घाण, कचरा आणि या शौचालयामध्ये आपण जर समजा एखाद्या व्यक्ती नैसर्गिक विधी किंवा लघुशंकेसाठी जाणार असेल तर त्याची खरंच इच्छा होईल का हे या दृश्यांमधूनच दिसतं आहे. राहिला प्रश्न दुसरा, आता समोर जो फिल्टर बघताय तो फिल्टर अतिशय चांगला, अगदी त्याला जाळीचं कंपाऊंड, त्याला छानपैकी ग्लास वगैरे लावलेले अशी सर्व दिसतंय आणि अगदी प्रथम दर्शनीच म्हणजे स्वागतासाठीच फिल्टर आहे अशा पद्धतीने हा लावलेला आहे. परंतु हा जो फिल्टर आहे या फिल्टरचं वैशिष्ट्य मित्रांनो असं आहे की या फिल्टरमध्ये थंड पाणी मिळतं बरं का, परंतु हा फिल्टर बसवलेला आहे त्या फिल्टरला कधी काळी पाणी होतं असं म्हणावं लागेल, कारण या फिल्टरची अवस्था तुम्ही बघताय, धूळ खात पडलेला हा फिल्टर आणि कोरडा ठाक पडलेला. या ठिकाणचे जे पाणी पिण्याचे ग्लास आहे त्यावरती धूळ साचलेली आहे. यावरून आपणास समजतंच की हा फिल्टर खूप वर्षांपासून कोरडा ठाक पडलेला आहे. एकंदरीत काय तर आता दोन मुख्य ज्या गोष्टी आहेत यामध्ये पिण्याचं पाणी आणि नैसर्गिक किंवा प्रातर्विधी किंवा लघुशंकेची सोयीसाठीचं असणारं शौचालय, ह्या दोन गोष्टी ज्या मुख्यत्वे करून उद्या येणाऱ्या बत्तीस हजार, आता बत्तीस हजार जर समजा बोगस मतदार असतील असं म्हटलं जातंय, म्हणजे बत्तीस हजार बोगस मतदारांना नोटिसा गेलेल्या आहेत. बत्तीस हजार बोगस मतदार असणारे व्यक्तींना सुनावणीसाठी बोलावलेलं आहे. का तर त्यांची दुबार नोंदणी आहे, म्हणजे हे मतदारांचं नाव अजून एका ठिकाणी आहे असं प्रशासनाकडे तक्रार केली गेली आहे. आता या संदर्भात पुरंदरच्या तहसीलदारांनी संबंधित ज्यांची ज्यांची नावं दुबार आहेत अशा सर्व मतदारांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. उद्या हे सर्व मतदार उद्या या सासवड येथील तहसील कार्यालयामध्ये सुनावणीकरिता येणार आहेत. आता काल पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रशासनावरती सडकून टीका केली आणि जोरदार प्रहार करत प्रशासनाला त्यांनी मागणी केली की उद्या जे सर्व मतदार या ठिकाणी सुनावणी करता येणार आहे, ज्यांची संख्या आहे बत्तीस हजार. बरं, आता या बत्तीस हजारांमध्ये काही ज्येष्ठ नागरिक असतील, काही दिव्यांग असतील, यांना घेऊन येणारे वाहनं असतील, त्या वाहनांचे चालक, यांचे नातेवाईक हे सर्व देखील या ठिकाणी येणार आहेत. आता अंदाजे आपण असं गृहीत धरू हे बत्तीस आणि अजून समजा चार पाच हजार येणारे त्यांच्याबरोबरचे, म्हणजे साधारण एक अंदाजे सर्व पत्रकार असतील, सर्व एकंदरीत जर आकडा घेतला तर अंदाज वर्तवतोय आम्ही हा की हा जो अंदाज आहे असं जर आपण गृहीत धरलं तर साधारण एक चाळीस हजार लोक या ठिकाणी येणार असतील. असं जर गृहीत धरलं तर चाळीस हजार लोकांसाठी हे पुरंदरचं तहसील कार्यालय सज्ज आहे का हो? या ठिकाणी या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय हो दिसते का तुम्हाला या व्हिडिओमध्ये? आता हा कोरडा ठाक पडलेला फिल्टर तोही एकच आहे, त्याला तीन तोटे आहेत आणि या तीन नळांमधून बत्तीस हजार लोकांना पाणी उपलब्ध करून कसं दिलं जाणार आहे? जो कोरडा फिल्टर आहे त्याच्यातून पाणी कसं येणार हा आता प्रश्नच आहे. दुसरा अजून एक प्रश्न आहे की हे शौचालय ज्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे, घाणीचं साम्राज्य या ठिकाणी आहे आणि या घाणीचं साम्राज्य असणाऱ्या शौचालयामध्ये कशा पद्धतीने महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग कशा पद्धतीने या ठिकाणी नैसर्गिक विधीसाठी जाणार आहे याचं उत्तर आता तुम्हीच द्या बरं का. बरं, आता यानंतर तहसीलदारांना आम्ही या बाबतीत काल विचारणा केली तर तहसीलदार हे म्हणतात की पुरंदरचे तहसीलदारांनी दिलेलं उत्तर देखील असं आहे की मी या बाबतीत प्रशासनाकडे पाठपुरावा करतो. आता पुरंदरचे आमदार यांनी प्रशासनाकडे मागणी केली की उद्या तुम्ही हे सर्व सुनावणीसाठी जी लोकं बोलावलीत या सर्वांची खाण्यापिण्याची व त्यांना सरासरी साडेतीनशे रुपये रोज आणि येण्या जाण्याचा खर्च असा एकूण प्रवास भत्ता आणि रोज असं पाचशे रुपये तुम्ही प्रत्येकाला द्यावे अशी मागणी पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी केलेली आहे. तशा पद्धतीचं निवेदन त्यांनी प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांना देखील दिलेलं आहे. तर मित्रांनो, हा जो बातमीचा घाट आम्ही घातलाय, हा जो स्पेशल रिपोर्ट चावडी न्यूजने तुमच्यासमोर आणलाय, या चावडी न्यूजच्या स्पेशल रिपोर्टचा हेतूच हा आहे की प्रशासन खरंच सज्ज आहे का? उद्या तुम्ही एकाच दिवशी बत्तीस हजार मतदारांची सुनावणी घेण्यासाठी किती अधिकारी बोलवलेले आहेत, ते अधिकारी तुमच्याकडे आहेत का? आता प्रश्न हा आहे की उद्या खाणे पिणे आणि या सर्व सोयीसाठी प्रशासनाने काय तयारी केलेली आहे? आत्ता जो आम्ही रिपोर्ट प्रसारित करतोय अजून अवघे काही तास आहे, कदाचित प्रशासन युद्ध पातळीवरती काम करून या फिल्टरला पाणी सोडेल, त्यानंतर शौचालयाची व्यवस्था करेल असं आपण आशा व्यक्त करूया. पण तुर्तास तरी आत्ता जर बघितलं तर या तहसील कार्यालयाची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की नवीन प्रशासकीय इमारत झालेली आहे, अहो झालेली आहे ना. सासवड शहरामध्ये नवीन सुसज्ज सर्व सोयींयुक्त असं प्रशासकीय कार्यालय देखील तयार झालेलं आहे बरं का. परंतु हे जे प्रशासकीय कार्यालय आहे या ठिकाणी का स्थलांतर होत नाही हेच कळत नाही. तहसीलदारांना आम्ही या पिण्याच्या पाण्याच्या असुविधा किंवा शौचालयाची दुरावस्था, घाणीचं साम्राज्य या बाबतीत विचारलं की ते नेहमीच काय सांगतात, म्हणजे या अगोदरच्या तर महिला तहसीलदार होत्या रुपाली सरनोबत, त्यांचं काय, त्यांच्या तर केबिनमध्ये शौचालयाची सोय होती त्यांच्यासाठीची, त्यामुळे त्यांना बाकीच्यांची काही चिंता नव्हतीच. आता आत्ताचे जे विद्यमान तहसीलदार आहे त्यांना विचारलं तर तेही देखील हेच सांगतात की लवकरच नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये या कार्यालयाचं स्थलांतर होणार आहे. एकंदरीतच काय मित्रांनो की आत्ताची परिस्थिती पाहता उद्या येणाऱ्या बत्तीस हजार आणि त्यांच्यासोबत येणारे नागरिक यांच्या सोयी सुविधांच्या बाबतीत पुरंदरचं महसुली प्रशासन अत्यंत निष्काळजीपणे वागतंय असंच दिसतंय. आता एकंदरीतच काय तर ना तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी शौचालय आणि पिण्याच्या पाण्याची सोय आहे, ना तहसील कार्यालयामध्ये रोज येणाऱ्या नागरिकांसाठी शौचालयाची किंवा पिण्याच्या पाण्याची सोय आहे. इथं रोज येणाऱ्यांसाठी सोय नाही तर उद्या येणाऱ्यांसाठी नेमकं प्रशासन काय करणार आहे हे आता प्रश्न उपस्थित होतो आहे. तर मित्रांनो या स्पेशल रिपोर्टमधून तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. Chawadi news डॉट कॉम या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.